नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणा कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये विविध व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. अशा व्यक्ती ज्यांनी स्वतःचं नाव इतिहासात कोरलं आहे, अशा व्यक्तींची जीवनगाथा आपण व्यक्तिविशेष या सत्रात ऐकत असतो. चला तर मग ऐकूया आज व्यक्तिविशेष या सत्रात मोरारजी देसाई यांच्याविषयीची माहिती. मोरारजी देसाई हे भारताचे चौथे पंतप्रधान होते. मोरारजी देसाईंविषयी सांगायचं झाल्यास त्यांनी देशाचा अर्थसंकल्प सर्वाधिक वेळा संसदेत मांडला आहे. सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. भारताचे चौथे पंतप्रधान होण्यापूर्वी त्यांनी अर्थमंत्री म्हणून दहा वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. मोरारजी देसाई यांचा जन्म एकोणतीस फेब्रुवारी अठराशे शहाण्णव रोजी सुरत जिल्ह्यातील भदेली गावी मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील रणछोडजी हे प्राथमिक शिक्षक तर आई मणिबेन ही निरक्षर होती. मोरारजींचे प्राथमिक शिक्षण वलसाड येथे झाले. ते पंधरा वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचे अपघाती निधन झाले. त्याच वर्षी गजराबेन यांच्याशी त्यांचा विवाह झाला. वडिलांच्या पश्चात कुटुंबाची सर्वच जबाबदारी ज्येष्ठत्वाच्या नात्याने त्यांच्यावर पडली. एकोणीसशे बारामध्ये मोरारजी मॅट्रिक व पुढे एकोणीसशे सतरामध्ये मुंबईच्या विल्सन महाविद्यालयातून ते बी ए झाले. एकोणीसशे अठरामध्ये तत्कालीन मुंबई प्रांतात उपजिल्हाधिकारी म्हणून ते रुजू झाले. एकोणीसशे तीस साली त्यांनी उपजिल्हाधिकारी पदाचा राजीनामा देऊन ते गांधीजींच्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीत सहभागी झाले. त्याबद्दल त्यांना पुढे तीन वेळा तुरुंगवास भोगावा लागला. एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे सदोतीस या दरम्यान ते गुजरात काँग्रेस कमिटीचे चिटणीस झाले. एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या दरम्यान ते मुंबई प्रांताचे महसूल, सहकार, कृषी आणि जंगल खात्यांचे मंत्री होते. छोडो भारत आंदोलनात भाग घेतल्यामुळे त्यांना एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत पुन्हा तुरुंगात जावे लागले. मुंबई प्रांतात गृह व महसूल मंत्री म्हणून त्यांनी एकोणीसशे शेहेचाळीस ते बावन्न या काळात काम केले. पुढे ते एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे छप्पन्न या कालावधीत मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री झाले. या काळात त्यांनी प्रथमच जमीन महसुलाबाबत काही सुधारणा केल्या व मुंबई प्रांताची प्रशासन व्यवस्था अत्यंत कार्यक्षम केली. त्यानंतर त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात व्यापार व उद्योग मंत्री म्हणून प्रवेश केला. एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे अठ्ठावन्न या कालावधीत ते उद्योग मंत्री म्हणून होते. यावेळी त्यांनी भारताला कर्ज मिळवून देण्यासाठी विविध देशांना भेटी दिल्या. एकोणीसशे अठ्ठावन्न नंतर ते अर्थमंत्री असताना त्यांनी परराष्ट्र मदतीसाठी फ्रान्स, स्वित्झर्लंड, अमेरिका, जपान इत्यादी देशांचा दौरा केला आणि एकोणीसशे एकोणसाठमध्ये राष्ट्रकुल परिषद, जागतिक बँक व एकोणीसशे साठमध्ये आंतरराष्ट्रीय चलननिधी परिषद यांना ते उपस्थित राहिले. कामराज योजनेनुसार त्यांनी राजीनामा दिला. मार्च एकोणीसशे सहासष्ट ते सदुसष्ट या काळात त्यांनी प्रशासकीय सुधारणा आयोगाची धुरा सांभाळली. मंत्र्यांवरील आरोपांची चौकशी करण्यासाठी लोकपाल व लोकायुक्त यांची स्थापना करावी अशी महत्त्वाची शिफारस मोरारजी देसाई यांनी याच काळात केली. एकोणीसशे सदुसष्टमध्ये ते इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री व उपपंतप्रधान म्हणून त्यां आले. त्यांनी जपान, इंग्लंड, कॅनडा इत्यादी देशांचे सदिच्छा दौरे केले. पण एकोणीसशे एकोणसत्तरच्या काँग्रेस पक्षातील दुहीनंतर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि ते संघटना काँग्रेसचे लोकसभेतील नेते झाले. एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट व एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ते लोकसभेवर निवडून आले होतेच. गुजरात विद्यापीठाचे कुलगुरू, नवजीवन ट्रस्टचे अध्यक्ष, हिंदी प्रचार सभेच्या सल्लागार मंडळाचे सदस्य, अखिल भारतीय दारूबंदी परिषदेचे सदस्य, गांधी स्मारक निधी, गांधी शांतता प्रतिष्ठान व कस्तुरबा ट्रस्ट यांचे विश्वस्त इत्यादी नात्यांनी अनेक विधायक, सांस्कृतिक व सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध आला. संघटना काँग्रेसचे ते एक निष्ठावान कार्यकर्ते व नेते होते. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सबंध देशात आणीबाणी जाहीर करण्यात येऊन त्याच मध्यरात्री मोरारजींना अटक करण्यात आली. पुढे अठरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी लोकसभेच्या निवडणुका घेण्यासंबंधीची घोषणा जाहीर झाल्यानंतर त्यांची मुक्तता करण्यात आली. त्यानंतर संघटना काँग्रेस, भारतीय जनसंघ, भारतीय लोकदल व समाजवादी पक्ष या चार पक्षांचे विलिनीकरण होऊन जनता पक्षाची स्थापना तेवीस जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी झाली. या जनता पक्षाचे पहिले अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. मार्च एकोणीसशे सत्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाला बहुमत मिळून या पक्षाचे केंद्र सरकार स्थापन झाले आणि मोरारजी देसाईंची पंतप्रधान म्हणून निवड झाली. मोरारजी देसाई सव्वीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तरपासून भारताचे चौथे पंतप्रधान झाले. एक निष्ठावंत व कडवे गांधीवादी कार्यकर्ते, शिस्तप्रिय, उत्कृष्ट प्रशासक, सत्य व अहिंसा याचे निस्सीम पुरस्कर्ते, स्पष्ट वक्ते, निस्पृह व साध्या राहणीचे म्हणून मोरारजींचा लौकिक भारतात आणि परदेशातही आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताच्या पहिल्या अणुचाचणीनंतर देसाई यांनी चीन आणि पाकिस्तानशी मैत्रीपूर्ण संबंध परत आणण्यास मदत केली आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धासारख्या सशस्त्र संघर्ष टाळण्याचा संकल्प केला. एकोणीस मे एकोणीसशे नव्वद रोजी त्यांना पाकिस्तानचा सर्वोच्च नागरी पुरस्कार निशान ए पाकिस्तानने गौरवण्यात आले. भारतीय राजकारणाच्या इतिहासामध्ये वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी पंतप्रधान पदाची सूत्रे सांभाळणारे ते सर्वात वयस्कर व्यक्ती होते. त्यानंतर त्यांनी सर्व राजकीय पदांवरून सेवानिवृत्ती घेतली, परंतु एकोणीसशे ऐंशीमध्ये जनता पक्षासाठी प्रचार करत राहिले. त्यांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देण्यात आला.
वयाच्या नव्याण्णव्या वर्षी दहा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती मोरारजी देसाई यांच्याविषयीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. आम्हाला तुमचे फीडबॅक खूप गरजेचे आहे. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.